नवी दिल्लीमध्ये नुकताच भूकंप झाला आणि आता भूकंपाचे नवे धक्के महाराष्ट्रात जाणवले आहेत. पेण, सुधागड या रायगड जिल्ह्यातल्या तालुक्याला भूकंपाचा धक्का बसला आहे. इथे रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. पेण, सुधागड इथल्या तहसीलदारांकडून भूकंपाच्या धक्क्यामुळे कुठलं नुकसान झालं आहे का याची तपासणी सुद्धा करण्यात आली.
साधारणतः रात्री 11च्या दरम्यान महागाव परिसरातील, सुधागड तालुक्यातील महागाव परिसरातील काही स्थानिक ग्रामस्थांचे फोन आले की असं असं हादरे बसतायत आणि थोडंसं आम्ही भयभीत झालेलो आहे. घरांना थोडंसं व्हायब्रेशन्स जाणवलं त्यांना आणि आवाज मोठ्या प्रमाणावर त्यांना जाणवला. भूगर्भतज्ञ यांच्याकडून पाहणी होऊन की ॲक्च्युली काय भूकंप आहे की भूगर्भातील अंतर्गत हालचाली आहेत याबाबतचं तज्ज्ञांमार्फत पाहणी करून पुढील योग्य कारवाई होणं आवश्यक आहे असं माझं मत आहे.
काल रात्री सुधागड आणि पेण तालुक्यातल्या काही गावांना सौम्य धक्के भूकंपाचे जाणवले आणि त्यानंतर गावामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. सध्या मी आहे महागाव मधील असणाऱ्या देऊळवाडीमध्ये आणि हे ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं नेमकं रात्री काय झालं आणि काय घटना होती?
10:15च्या दरम्यान पहिला भूकंपाचा धक्का जाणवला. त्याच्यानंतर सगळेच बाहेर आले. गावामध्ये म्हणजे सगळेच भीतीचं वातावरण होतं. लोकांना म्हणजे हादरा जसा बसला तशी मनात भीती निर्माण झाली, नक्की झालंय काय. त्याच्यानंतर आम्ही फोन केला होता भास्कर दादांना, मग त्यांनी तहसीलदारांना फोन केला. मग त्यांचं बोलणं झालं होतं की ते येणार आहेत. मग ते रात्री आले होते चौकशीसाठी.
नक्कीच आपण पाहिलं तर आणखीन काही ग्रामस्थ आहेत. तुम्ही रात्री जी घटना घडली तेव्हा कुठे होतात आणि काय वातावरण गावात निर्माण झालं होतं?
रात्री आम्ही बाहेर दुसऱ्या गावी होतो, वरवणे येथे, तिलोरी येथे गावात गेलेलो. त्या टायमाला आम्ही आलो तर आमच्या गावात सुद्धा लोक बाहेर निघालेली. आम्हाला वाटलं का तिकडेच काय झाले, परंतु नाही, गावाला पण काहीतरी हा धक्का जाणवला आहे. आणि ही घटना सर होती ना, ती आमच्याकडे कधी झाली नव्हती, कारण डोंगर भाग असल्यामुळे ही घटना होईल असे आम्हाला वाटत नव्हतं. परंतु आम्ही पण ते आश्चर्य झालो की हे काय झाले नक्की.
ही घटना झाल्याच्या नंतर गावात काय परिस्थिती निर्माण झाली होती आणि सर्व लोक कुठं होते?
ही जेव्हा घटना घडली तेव्हा रात्री 10:15 वाजलेले, त्यामुळे लोक सगळे बाहेर आलेले आणि सगळ्यामुळे भीतीचं वातावरण होतं आणि सगळे रस्त्यावर जमलेले, का परत काय मोठा धक्का बसला तर काय होईल या आशेने आम्ही रस्त्यावर जमलेलो.
ही घटना झाल्याच्या नंतर गावात कोण आलं होतं का?
हा, या घटना झालीनंतर मग 2 तासांनी आपले तहसीलदार साहेब आलेले.
Ajesh Nadkar, Jai Maharashtra news, Raigad.